आताच निघालो आहे, पण ही सकाळ काय वाटत नाही, कारण की माहोल तुम्ही बघू शकता, दुपार झालाय पण पावसाने भयंकर रूप असा घेतलेला आहे. जाऊ दे, स्वागत आहे तुमचं आपल्या सी एस डी व्लॉग्समध्ये. एक नवीन व्हिडिओ घेऊन आलाय. छोटीशी व्हिडिओ असणार आहे, कारण की आज खूप असं मन झालं की आपण अंधेरीच्या महाराजांना खूप वर्षानंतर भेट देतोय, दर्शन घ्यायला जातोय, पण जाऊया. अवघे पाच सहा वर्ष झाले, मागचे पाच सहा वर्ष झाले की गेलो होतो, पण आता मित्र पण होता ज्याची नाईट शिफ्ट आहे म्हणून त्याला वेळ, त्यांनी पण वेळ काढलाय चांगला, आणि वेळ काढलाय तर आपण जायलाच पाहिजे. पण दोघांमध्ये एवढा भरोसा होता की पाऊस आपला काही नाही बिघडणार, पाऊस सध्या नसणार असा भरोसा होता. पण पाऊस खरं तर जोरात आहे, जसं तुम्ही पाहू शकता आपण पूर्ण पावसाने घेरलो गेलो आहे. हरकत नाही, तरी आपण काय थांबायचं नाही, हळूहळू का होईना आपण जाऊ. कारण की गोरेगावचं जस्ट आपण घराच्या इकडनं बाहेर पडले तर गोरेगाव मेट्रोच्या इकडेच जोरात पाऊस लागलाय. आणि बघू शकता मित्रांनी तर छत्री पकडली, कारण की रेनकोट दोघांनी घेतला नाही. पण ठीक आहे, हरकत नाही, कारण की बाप्पाच्या दर्शनाला एकदा निघालेलो परत पाठीमागे पडायचा नाही, आता थांबायचा नाही. सो गाडीचा एकदम काय विचित्रच आवाज येतो, डिस्क ब्रेकमधून येतोय का चैन घासते माहीत नाही. पण आता इथे जोगेश्वरीच्या इथं आलो आणि हायवेवरच मी आणि माझा मित्र चालत असताना जर तुम्ही गाडीचा आवाज ऐकलाय तर कळेलच. आता जरा मेकॅनिक शोधतोय, तुम्हाला सविस्तर सांगतो काय झालंय, पण सध्यासाठी गॅरेजवाला बघतोय. इथे गॅरेजवाला तर आहे, बघूया काय झालं. वो डिस्क ब्रेक बज रहा है भाई, डिस्क ब्रेक बज रहा है काय चैन वाजते ते नाही कळत आहे.
आवाज येतोय का?
हा आता मी तसं हायवे थ्रू येत होतो, पण आवाज येतो माहीत नाही. ऑन the way असताना मला वाटलं हवा कमी आहे म्हणून हवा पण चेक केली, हवा बरो बरोबर आहे. डबल वर लावू?
पाठवून येतो गावात.
हा तू पाहिजे तर राऊंड मारून घे ना एक.
चेन नाही, थोडीशी टाईट होईल, थोडीशी चेन टाईट होईल, पण नंतर तुला चेन पकडत टाकावं लागेल.
इथे वाजतंय. ओके
मग तुला चेन स्प्रॉकेट टाकावं लागेल आणि वाटल्यास तर पावसाळ्यानंतरच टाक.
पावसाच्या नंतर
हा, कारण आता नवीन पण टाकलास ना तर ते दोन महिन्यात पाऊस ते खराब होणार.
पाऊसमध्ये खाऊन जाईल. आता हे दादा बघतील.
दोन मिनिटं थोडं थांबावं लागेल, कारण पोलीस तिकडची गाडी उभी आहे ना, तर मग कारवाई करणार पोलीस.
हां हां चालेल चालेल.
मग दोन मिनिटं ते ऑइल चेंज करून गाडी वरती घेतो डायरेक्ट.
हां हां चालेल.
कारण दोनदा आम्ही कोर्टात जाऊन ना पंचवीसशे पंचवीसशे रुपये भरून आलो.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. कळालं मित्रांनो काय सीन आहे. मागे या या गाडीच्या आता आपली जे मागे गाडी त्याच्या मागे जर तुम्ही पोलीसची गाडी पाहू शकता, तर त्यांचा असं म्हणणं आहे की रोडवर जर आपण त्यांनी काय रिपेअरिंग वगैरे करायला घेतलं, साधा हात जरी लावलं तर त्या लोकांना डायरेक्ट कोर्टमध्ये नेतात. तर त्यांचं काय लॉजमध्ये असेल त्यांची गोष्ट आहे. चेनचाच इश्यू आहे. त्यांनी दाखवलं ना ते एक साईडनी टाईट होते, एक साईडनी लूज होते वगैरे वगैरे. तो बाप्पाच्या कृपेने सगळं झालंय व्यवस्थित. सध्याचा वीस रुपयामध्ये थोडक्यात काम झालं. काय बोलतो, बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला जाऊया. ज्यासाठी कामासाठी निघालोय ते काम पूर्ण नक्की करूया, आशीर्वाद घेऊया आणि आशीर्वाद घेऊन लवकरच घरीच जायचं आहे दुपारपर्यंत, कारण आपले मोद मोदक सुद्धा बनतात आहेत. कारण की तुम्हाला माहीत असेल जे आपले खूपच जरा असे जवळचे आहेत तर आपण मोदकाची पण ऑर्डर घेतो. मोदक, पुरणपोळी कोणाला हवे असेल तर नक्की सांगा, नंबर माझा मी देऊन ठेवतो. एकदा स्वाद घ्या, सारखं आपलीच आठवण काढायला असे मोदक आहेत, खरंच आहेत. ही फेकाफेकी नाही करायची आपल्याला. बाळा पाऊस.
मित्रांनो, आझाद नगर मेट्रो स्टेशनच्या खालीच आहे आपण आता. इकडनं युटर्न घेऊन पुढे लेफ्ट आहे, लेफ्ट टर्न जातो बाप्पाच्या इथे कदाचित. पहिला युटर्न, पहिला हा युटर्न घेतला बघा, हा आझाद नगर. तर इकडनं लेफ्ट, इथे सगळे होल्डिंग दिसतात आहेत. ओके, हेच तर नाही, विचारायला पण कोण नाही
पुढे घाल, पुढे घाल.
आहे का? कुठे दिसला तुला बाळा? हो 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 हो.
समजला?
चला फायनली आपण अंधेरीचा राजाच्या इथं आलोय. हा त्याचा मकर आपल्या लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता. गाडी लांबच लावूया, समोरच आहे. हा काय हा मटेरियल वेगळं आहे भाई, काय नुसतं हे टाकलंय काय?
अरे वर ही पिशवी आहे वर.
हो हो.
भव्य असा दरबारात विराजमान झालेला आपला अंधेरीचा राजा, जो नवसाला पावतो. एकवीस दिवसाचा हा महागणपती आहे आणि खरंच वेळ काढून इथे सुद्धा या. अंधेरी वेस्ट, आझाद नगर. आझाद नगरला आल्यावर तुम्हाला होल्डिंग महाद्वारच दिसेल अंधेरीच्या राजाचं. खरंच खूप सुंदर प्रतिमा आहे, वर्णन करू तेवढं कमी आहे. चला आपण पटपट दर्शन घेऊया. आणि काय काय घेऊ समजतच नाही मला. अंधेरीचा राजा गणपती बाप्पा. हो, प्रसाद भेटला आपल्याला, सुंदर छोटासा मोदक. हम्म. पाऊस होऊन हम्म हम्म.
मित्रांनो फायनली दर्शन वगैरे करू ना.
फक्त हात भिजणार तुझे.
असं तुला वाटतंय मागे बसून की माझे फक्त हात भिजणार, पण मी भिजतोय, ठीक आहे. पण आता घरी घर घरातून परमिशन भेटले मग काय वाटत नाही. घरी जाऊन फटके नाही भेटणार एवढं नक्की आहे. तर दर्शन अति सुंदर झालंय. ॲक्च्युली व्हिडिओ काढायला नाही जमलं कारण की भर पावसात आपण रिटर्न येत होतो मार्ग. तर मला वाटलं पुढे तरी काहीतरी कमी भेटेल पाऊस, पण नाहीच, कंटिन्यू पाऊस आहे. हरकत नाही. इथंच व्हिडिओ आज म्हणजे एक छोटा आणि सुंदर आणि छोटा आणि सुंदर दर्शन असं आपलं छान झालं आहे अंधेरीच्या महाराजांचं. आणि हे दर्शन घेऊन आपण घरी परतलोय, ऑलमोस्ट पोचलोच आहे कारण की गोरेगाव स्टेशन जवळ आहे. तर इथे व्हिडिओ संपवतो आणि एक हिंट देतो की आपण मी स्वतः सोलो नाईटला आपण बाप्पांच्या दर्शनासाठी निघणार आहे. सो तेव्हा कि जितके बाप्पा माझ्याकडून कव्हर होतील, रात्री रात्री निघणार आहे तर फुल राडा असणार आहे आणि व्हिडिओ सुंदर बनेल सुद्धा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत व्हिडिओ बघितले त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि जसं आपलं वाक्य आहे, नवीन आहात तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा, खूप प्रेम द्या. नऊशे पन्नास आपले सबस्क्रायबर झालेले आहेत,
अजून लवकर होऊ द्या.
नऊशे पन्नास झालेत, अजून वाढू दे फक्त, अजून पन्नास, अजून पन्नास वाढून काय फायदा नाही, वॉच टाइम पण पाहिजे तेवढं, जसं तुम्हाला माहीत असेल. पण ठीक आहे, होईल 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 होईल. सो बाय, गणपती बाप्पा मोरया.